लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
लोकसभेच्या या निवडणुकीसाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून आपले महायुतीचे उमेदवार लोक लोखंडे साहेब यांच्या प्रचारासाठी फडणवीस साहेब या ठिकाणी कोपरगाव मतदारसंघामध्ये आले, त्याबद्दल त्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आपण सर्वजण पाहतोय का मतदारसंघामध्ये महायुतीला चांगल्या प्रतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, ही देशाची निवडणूक आहे, सर्व मतदारांना माहिती आहे आणि म्हणून या ठिकाणी देशहिताचे, देशाला पुढे घेऊन जाणारे जे काही मुद्दे आहे हे महत्त्वाचे आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये स्थानिक मुद्दे बाजूला ठेवून आपण सर्वांनी देशाचा विचार करून आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी लोखंडे साहेबांना त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवण्याचं काम त्या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती करून आपण राज्यामध्ये पाहतोय आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आमचे नेते अजितदादा असतील, महायुतीचं हे सरकार राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करते, पुढे राज्याला घेऊन जाण्यासाठी आटोकाट प्रयत्न करते. आणि म्हणून राज्यामध्ये आणि देशामध्ये एकच सरकार असलं पाहिजे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणि देशामध्ये मोदी सरकार असलं तर आपले जे काही तालुक्यातील मतदारसंघातील प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी फार मोठी मदत त्या ठिकाणी होईल आणि आपल्या हक्काचा खासदार त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये गेला तर निश्चितपणाने आपल्याला त्यांच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून घेता येईल. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती, फारसा वेळ मी आपला घेणार नाही, कारण की बरेच वक्ते त्या ठिकाणी बोलणारे, साहेबांचे पण दिवसभराचा बऱ्याच सभांचा कार्यक्रम आहे, म्हणून आपल्या मतदारसंघातले थोडेसे प्रश्न मांडून मी त्या ठिकाणी माझं भाषण आटोपतं घेणार आहे. तसं पाहिलं तर फडणवीस साहेबांना या सर्व प्रश्नांची चांगल्या पद्धतीने जाणे आणि या सर्व प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन त्या ठिकाणी. आपल्या मतदारसंघातला जर प्रामुख्याने प्रश्नाचा विचार केला तर पाटपाण्याचा प्रश्न फार गंभीर झालेला आहे.
त्याच्यामध्ये समन्यायी पाणी वाटप कायदा याच्यामुळं नगर नाशिक मराठवाडा असा वाद त्या ठिकाणी निर्माण झाले आणि म्हणून याला एकमेव तोडगा म्हणजे पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणून आमच्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या माध्यमातून होऊ शकतं. आणि म्हणून साहेबांना मी विनंती करेल का त्या प्रश्नामध्ये आपण तर लक्ष घालताच आहे, परंतु अजून त्याला कशी गती देता येईल यासाठी प्रयत्न करावे. बाकी प्रश्न भरपूर आहे, परंतु मंजूर बंधारा असेल, विजेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांमध्ये फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला वेळचे वेळी, ही काही वेळ नाही, प्रचाराच्या निमित्ताने ते आलेले आणि म्हणून प्रश्न जर मांडत बसले तर त्या ठिकाणी प्रचाराला आपल्याला त्यांचे विचार ऐकायचे, म्हणून फारसा वेळ त्याच्यावर न घेता मी आपल्याला साहेब खात्री देतो का कोपरगाव मतदारसंघामधून आम्ही सर्वजण महायुती म्हणून स्थानिक मुद्दे बाजूला ठेवून या ठिकाणी आपल्या खासदारांना त्या पूर्ण मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. आणि आपण राज्यामध्ये काम करणारे आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांचे हात बळकट कसे होतील यासाठीच आमचे प्रयत्न राहतील असा शब्द या निमित्ताने आपल्याला देतो. जास्तीत जास्त मताधिक्य कोपरगाव मतदारसंघामधून कसे मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.